हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi. स्वप्नातला बंगला नवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटी मध्येच हवा. phaltan शहराच्या अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी, हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kuravali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल 9922643104.
ह्यांनी जे म्हणतात आम्ही निष्ठावंत, म्हणजे आम्ही खासदार म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत आहोत, महायुतीचे निष्ठावंत आहोत. जर तुम्ही महायुतीशी निष्ठावंत होता तर खासदारकीला तुम्ही काय केलं? फक्त माझं आव्हान आहे, जाहीर आव्हान आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रामराजांना, रघुनाथ राजांना, संजू राजांना आणि युवा नेते विश्वजित राजांना देतो. तुम्ही ज्या प्रभू रामचंद्रांना मानता त्याच प्रभू रामचंद्रांना मीही मानतो, खासदारही मानतात. आपण फक्त रामाच्या हाताला, रामाच्या पायाला स्पर्श करून सांगायचं की आम्ही महायुतीशी गद्दारी केलेली नाही आणि आम्ही महायुतीचा प्रचार केला. मी तुम्हाला बिनशर्त माफी मागायला येतो. नुसती माफी मागत नाही, राजकारण सोडून घरात बसतो. परत कधीही भाजपची किंवा आमच्या नेत्याची बाजू घेऊन पत्रकार परिषद घेणार नाही. फक्त तुम्ही रामराजे, तुम्ही फक्त रामाच्या मंदिरात या आणि रामाच्या पायाला हात लावून सांगा मी महायुतीशी गद्दारी केली नाही. तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काढलेलं एक कार्यालय दाखवा, phaltan तालुक्याचं किंवा शहरामधलं एक कार्यालय दाखवा, तुमचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं कार्यालय दाखवा, 1000 रुपये मिळवा, मी लगेच 1000 रुपये तुम्हाला देतो. नाव बोर्ड लावण्यापुरतं तरी केलं असतं तर दाखवा हो. आम्ही भाजपचं कार्यालय दाखवतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं कार्यालय दाखवतो, तुम्ही तुम्ही केलेलं दाखवा. तुम्हाला अजून जनतेने दिलेला पराभव पचत नाहीये. राहिला विषय त्याचं मी सांगितलं तुम्हाला, आमच्या पक्षात जे येत आहेत ते कुठलीही राजकीय भूमिका किंवा राजकीय शब्द दादा देत नाहीत. राजकीय तडजोड्या करून कुठलाही प्रवेश घेतला जात नाही. जो प्रवेश होतोय तो प्रवेश रामराजेंच्या नेतृत्वावर उडलेला विश्वास आणि रणजितदादाच्या नेतृत्वावर बसलेला विश्वास या एकाच गोष्टीमुळे प्रवेश होतोय. या शहराचा होणारा विकास, या तालुक्यासाठी आणणारा विकासाचा निधी हा रणजितदादाच आणू शकतात, म्हणून हे प्रवेश होत आहेत. तुमची माणसं तुम्ही थांबवू शकत नाही. मध्यंतरी मी एक काहीतरी व्हॉट्सअपला बघितलं, आता सध्या मी व्हॉट्सअप फार कमी बघतोय. उत्तर कोरेगावमध्ये काहीतरी रामराजे स्वतः म्हटले का संजू बाबा स्वतः म्हटले, अरे तुम्ही जाऊ नका, मीच भाजपात जाणार आहे, त्यावेळेस आपण सगळे मिळून जाऊ.
मग तुम्हाला घेताना आम्ही असं म्हणायचं का? आमचं काय, आम्ही एवढ्या कुपक वृत्तीचे नाही. पक्षाचा निर्णय होईल तो आम्ही मान्य करू, पण पक्ष निश्चितपणे तुमचा प्रवेश घेईल का याचा विचार तुम्ही काम करा, विचार करा. ज्यावेळेस पक्षाने तुम्हाला तुम्ही पक्षाला फसवलं त्याच दिवशी तुम्ही संपलेला आहे. तुम्ही फक्त फक्त बार्गेनिंग पॉवर स्वतःची वाढवून घेत होता.
भैया, या आता तुम्ही प्रश्न विचारला त्याला जोडून असा एक प्रश्न आहे. गेले काही दिवस, 2-4 दिवस झाले, व्हॉट्सअपवरच एक असं एक दिसतंय की प्रेशर टाकून भाजपमध्ये घेतलं जाते किंवा वेगवेगळ्या यंत्रणांचा वापर करून भाजपमध्ये पक्षप्रवेशासाठी फोर्स केला जातो, त्याबद्दल काय सांगाल?
मुळात कुठल्याही फोर्स, कुठल्याही यंत्रणेचा वापर आम्ही करत नाही. मग तसं जर तुम्ही इलॉजिकल बोलत असाल तर मी 20 नावं घेतली, ह्यांना प्रवेश देताना काय केलं होतं तुम्ही? माझा स्वतःचा प्रवेश तुम्ही घेतला होता, मला स्वतःला तुम्ही घेतला. 21 वर्ष तुमच्या बरोबर मी लढत होतो, मला प्रवेश दिला. त्यावेळेस तुम्ही माझ्या भागात नसरूला विचारलं, सुनीलला विचारलं, ज्यांनी तुमच्याशी आयुष्यभर साथ दिली आणि माझ्या विरोधात भूमिका घेतली त्यांना विचारलं, गिरधारी लोहालाला विचारलं, नंदू पवारला विचारलं, मला कॉप्ट केलं, मला शब्द दिलता त्याप्रमाणे त्या शब्दाला तुम्हाला भाग राहिलं, भाग पाडलं. श्रीमंत रघुनाथ राजांनी ठाम भूमिका घेतली म्हणून रामराजे तुम्हाला इकडे तिकडे फिरता आलं नाही. मग त्यावेळेस तुम्ही अन्याय नाही केला का आप्पा मांढरेवर, अण्णा देशमुखवर, चंदू शिंदेवर, नंदू पवारवर, विकास राऊतवर, सुनील मठपतीवर, नसरुद्दीन शेखवर यांच्यावर तुम्ही अन्याय केला नव्हता का? मग चांगल्या कार्यकर्त्याला संधी द्यावी लागते ही तुमची त्यावेळेची भूमिका. मग आम्ही आता वेगळं काय करतोय? आम्ही मुळात कुठलाही राजकीय शब्द देऊन प्रवेश घेत नाही. माझा प्रवेश राजकीय शब्द घेऊन झाला होता. आपण जे म्हणताय ना की प्रेशर टॅक्टिस, प्रेशर टॅक्टिसची गरजच नाही हो. आता आमच्याकडे माणसं स्वतःहून म्हणतायत आमचा रणजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास आहे म्हणून आम्हाला प्रवेश करायचा आहे. दुसरं काय आहे का? पुन्हा एकदा मी आपल्या माध्यमातून त्यांना जाहीर आव्हान देतो, त्यांनी आव्हान स्वीकारावं आणि वेळ सांगावी. आम्हीही राम मंदिरमध्ये येतो. आपण रामाच्या चरणाला हात लावून सांगा की आम्ही महायुतीशी गद्दारी केली नाही. विधानसभेला आणि लोकसभेला आम्ही महायुतीचाच प्रचार केला, महायुती बरोबरच राहिलो. मी जाहीर माफी मागतो आणि राजकारण सोडून देतो जर तुम्ही सांगू शकलात तर. मी घरात बसणारे सांगता आणि गल्ली बोळात फिरता, हे बरोबर नाही. रामराजे साहेब, तालुक्यातल्या जनतेला एकदा फसवता येतं, तुमच्या नशिबाने तुम्ही 30 वर्ष जनतेला फसवलं, आता जनता फसणार नाही. आता जनतेला समजून चुकलं, ह्या तालुक्याचा जर विकास करायचा असेल तर फक्त रणजितदादा आणि रणजितदादाच लागतील.
आपण सर्वजण या पत्रकार परिषदेसाठी आलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
phaltanमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. तेव्हा आजच सरत्या वर्षाला निरोप देऊन नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी सहकुटुंब, सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, phaltan खुंटे रोड, phaltan. संपर्क मोबाईल 721800 1898. ऐतिहासिक phaltan शहरामध्ये भर घालण्यासाठी सज्ज झाले आहे Shivparvati wholesale sari depot and readymade dresses, ज्यामध्ये लग्न समारंभाच्या बस्त्यासाठी नामवंत कंपन्यांच्या साड्या हव्या तेवढ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध. याशिवाय नवरी मुलीचा शालू, नवरदेवाला हवा तसा नवरदेवाचा पोशाखही असंख्य व्हरायटीमध्ये आपणास मिळेल. एवढेच नाही तर घागरा आणि इतर fancy dresses, children wear, men's wear, ladies wear आणि सर्व काही एकाच दालनाखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण ते म्हणजेच Shivparvati wholesale sari depot and readymade dresses. पत्ता बारामती चौक, रविवार पेठ, phaltan. संपर्क मोबाईल 9834223549.